केली या भागामध्ये संजय थोरात यांचं काम काय काय सांगा.
त्यांची तशी गावभर कामं आहेत भरपूर. इतर म्हणजे लहान जो समाज आहे, सर्वसाधारण गरीब, या लोकांसाठी त्यांनी भरपूर काम केलेलं आहे.
अ, वैयक्तिक तुमचा अनुभव काय?
वैयक्तिक आमचा अनुभव आहे, आमच्या मंदिरासाठी, आमच्या मंदिराचं काम करायचं होतं चौंडेश्वरीचं, तर त्यावेळेला ते स्वतःहून आले, स्वतःहून त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, माणूस दिला काम करण्यासाठी, चांगला माणूस दिला, त्याच्याकडून आम्ही काम करून घेतलं, त्यांनी सहकार्य संपूर्ण केलं आम्हाला.
हं. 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 संजय थोरात यांचं मंचर गावामधलं सहकार्य कसं असते, कशा पद्धतीने लोकांची ती कामं करत असतात, काय सांगा?
लोकांची ते स्वतःहून कामं करतात, म्हणजे लोक कदा काही वेळेला असंही घडलं आहे का लोक त्यांच्यापर्यंत गेली नाहीत, पण त्यांना कळालं अशी अशी घटना घडलेली, तर ते त्या ठिकाणी जाऊन त्यांनी त्या माणसाची गाठ घेऊन त्यांना मदत मिळवून दिलेली.
हं. आता हे संजय थोरात यांची सून जी आहे प्राची थोरात या नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. काय या भागाचं वातावरण काय आहे? ज्या ज्या लोक
लोकांच्या मनात तेच आहे, लोक फक्त ब काही बोलत नाही, पण आतली जी सुप्त लाट आहे ती त्यांच्याबद्दल चांगली आहे. कारण त्यांचं जे ना त्यांचं जे चरित्र आहे, चारित्र्य आहे, हे अतिशय चांगलं आहे, इतर राजकारण्यांसारखं नाही. ते निर्व्यसनी आहेत आणि कधी असे म्हणजे वाईट लोकांच्यात नसतात ते.
त्यांचे चक्केबंदी.
सर्वसाधारण माणसाशी संपर्क ठेवून लोकांची कामं करणे, तळमळीने कामं करतात, त्याबद्दल त्यामुळं लोकांना त्यांच्याबद्दल पूर्ण विश्वास वाटतो.
आता हे सगळं वातावरण पाहता आ, तुम्ही या ठिकाणी राहता, आज भैरवनाथ गल्लीमध्ये राहता, या ठिकाणाहून त्यांना मतदान होईल का, निवडून येण्याचं मतदान होईल?
होईल की होईल होईल निवडून येण्याचे चान्सेस जास्त आहेत त्यांना.
सध्या वातावरण आहे त्यांना मंचर शहर.
वातावरण चांगलं आहे. मग तेच तुम्हाला म्हणलं सुप्त आहे लाट, असं लोकं बोलत नाहीत उघड, कारण हे कसं होतं गाव लेवलची निवडणूक असल्यामुळं लोकं बोलताना थोडंसं दबून बोलतात, परंतु वातावरण चांगलं आहे.
अ, तुमचं नाव सांगा आणि काय काम करता ते सांगा.
मी बाळासाहेब डोमणे, मी टेलर काम करतो, उपाध्यक्ष आहे मी ट्रस्टवर, उपाध्यक्ष चौंडेश्वरी माता ट्रस्ट.
बरं. आता हे काय कोण अध्यक्ष कोणते नाव काय?